आया आया दादू आया. श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. मी भक्ती आणि आज दिवसभर ना बुधवार होता आणि त्यामुळे आमच्याकडं आज वर्किंग डे असतो, लेट जाते. म्हणजे जे काही लेटचे कामं असतात ते आमच्याकडं आज दिवसभर लेट बंद करतात आणि करतात. त्यामुळं आणि माझ्या लक्षातच नाही, एडिटिंगच्या नादात मी चार्जिंगला मोबाईलच लावला नाही आणि माझी पूर्ण 7-8 तास मोबाईल स्विच ऑफच, बॅटरी डाऊन होती. मग जेव्हा लाईट आली तेव्हा मी चार्जिंग केलं आणि आता व्हिडिओ शूट करते. तर आज मी तुमच्यासोबत माझं पूर्ण इव्हनिंग टू night routine दाखवणार आहे. कारण दिवसभर तर मी काय सकाळी थोडंसं केलं होतं डोसा, शाळेचा डब्याचा व्हिडिओ. तर आता मी night routine शूट करून तुम्हाला सगळं दाखवते की माझं आज कसं आहे. तर सगळ्यात अगोदर देवघर बघूया, कारण आत्ताच दिवा अगरबत्ती मी केलेली आहे, कारण आज सकाळी मला देवघरचा व्हिडिओ बनवणं झालंच नाही. धूप दिवा अगरबत्ती केलेली आहे आत्ताच आणि असं आहे आपलं देवघर. सकाळी समूच्या डब्यासाठी मी डोसा आणि चटणी बनवलेली होती. तर वल्ल नारळ नव्हतं त्यामुळे मी कोरड्या खोबऱ्याचीच चटणी बनवली. त्यानंतर डोसा बनवायला घेतला आणि परत जो माझा फोन स्विच ऑफ झाला ते डायरेक्ट मी संध्याकाळी नाईट रुटीनच शूट करायला सुरुवात केली. तर हे ताईनं दिलं होतं आकाड तळलेलं, गावाकडून बनवून आणलेला होता आणि समर्थाला खूप आवडतं धपाटे म्हणून ताईने वरती आणून दिलं होतं. मग त्यांचं आता ताट वापस द्यायचं होतं, त्यामध्ये मग मी आज डोसा आणि चटणी दिली सकाळी गरम गरम बनवलेलं. इथे लाडू दूध पितोय आणि आज मी थोडंसं ना स्टडी रूममध्ये बदल केला आहे. तर त्या कोपऱ्यामध्ये आपल्या कपाट होतं म्हणजे ड्रेसिंग टेबल, ते काढून मी इकडं घेत. मी आज थोडासा बदल केला आहे. आपलं ड्रेसिंग टेबल ह्या कोपऱ्यामध्ये होता, ते काढून मी आता इथं घेतलेला आहे ड्रेसिंग टेबल आणि कपड्याचं कपाट पण इथं आहे. आणि समराचे गेल्या वर्षीचे जे बुक आहेत ते इथं ठेवलेत, जे की लाडू मी अभ्यास करते अभ्यास करते म्हणून तो आता झोपतोय. मला आता बनवायचा आहे चिवडा. चिवड्यासाठी मी इथे चिरमुरे काढलेले. तर छान बाहेर रिमझिम रिमझिम पाऊस आहे, तर चला म्हणलं छान कुरकुरीत चिवडा बनवूया खायला खमंग असा. तर लोखंडाची कढई ठेवले, त्यामध्ये आता मी तेल गरम झालं की सगळ्यात अगोदर मोहरी टाकणार आहे, जिरे, जिरे थोडीशी जास्त, एकदम साधा सिंपल चिवडा बनवणार आहे कमीत कमी साहित्यामध्ये. आता टाकूया लसूण, शेंगदाणे आणि कढीपत्ता. तर सगळ्यात अगोदर टाकते लसूण. थोडासा गॅसचा काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय मला, व्यवस्थित गॅसच चालत नाही माझा आणि आहुनला वेळ नाही दुरुस्त करायला घेऊन जायला, आणि मी कशी घेऊन जाणार.
लसूण तळलंय, शेंगदाणे पण फटफट करले. तर आता याच्यात टाकूया आपण हळद, लाल तिखट, धने पावडर, चवीनुसार मीठ. टाकून घेतलं मी. मिक्स करून घेऊया. होतं ना, दूध पेत पेत झोपतोय, आला उठून. दूध द्यायचंय का? का चिवडा खातो? मस्त असा पातळ पोह्याचा, पातळ चुरमुऱ्याचा चिवडा. हा थांब एक मिनिट, देते बदाम. मस्त असा चिवडा तयार आहे. मी भाजत आहे शेंगदाणे आणि इथे 2 पाकिट घेतलेले आहेत मी जवस, शेंगा, जवस आणि तिळाची मला चटणी बनवायचं आहे जास्त प्रमाणात गावाकडे देण्यासाठी. आता खाल्लं ना बदाम, जास्त नको बदाम, पोट दुखते. चिवडा बनवलाय, देऊ का चिवडा? आ? शेंगा भाजते तोपर्यंत लसूण सोलून घेते. जवस आहे. जवस जवस. हां, चटणी आवडते बनवते तुला. शेंगा चटणी आवडते ना तुला? चटणी, चप्पा, भाकरी आवडते ना खायला? बनवते, आत्याला गावाकडे पाठवायचं आहे.
नणंदबाईची फरमाईश आहे शेंगदाणे, तीळ आणि जवस चटणी बनवून दादासोबत द्या. सकाळी दादा जाणार आहेत, आता येतीलच थोड्या वेळात दूध घेऊन. चिवडा बनवला, आता चटण्या बनवते, अजून डोसा बनवायचा आहे. थोडंसं पीठ ठेवून सकाळी मग परत अजून आणखीन 4-5 गरम गरम बनवून देईन गावाकडे. पोळतंय बाळा, पोळतं, पाठीमागं सर पोळतंय. छान असं भाजून घेते आता. डॉक्टरांनी ना नणंदबाईच्या हे सांधिवात म्हणजे खूप दुखतात गोटे गुडघे कोपरे, त्यासाठी डॉक्टरांनी सांगितले जवसा चटणी खायला आणि आहुनला पण खायचं आहे आणि मी पण खाते, त्यामुळे थोडंसं जास्त प्रमाणात बनवते. गोट्या गुडघ्यासाठी ना ही चटणी खूप चांगली असते. लसूण मी सुलते ना, लसूण कलर चेंज होतो याचा भाजल्यानंतर थोडासा. दादा आला? आ नाही? तर किती छान भाजते बघा आपलं जवस. तर एवढं पूर्ण जवस भाजायला मला चांगले 7-8 मिनिट लागत आहेत. आणखी तट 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 फुटते. दादा आला? कलर चेंज झालाय, आता बंद करते. दादा आला? कुठे आहे दादा? 7 वाजून 8 मिनिट झाले संध्याकाळचे आणि वातावरण बघू शकता. दादा नाही आला. बारीक रिमझिम रिमझिम बुरबुर पाऊस चालू आहे. छान असं गारगार वातावरण. नाही आला दादा आणखीन. हे बघा कळ्या आता उगवायला सुरुवात आहेत. ह्या रात्रीच उगवतात. इतका सुगंध घरामध्ये छान येतो ना ह्या फुलाचा. मी ह्याला जाई जाई समजत होते, पण ह्याला एक कमेंट आली होती मला की हा कुंदा आहे, कुंदा. वातावरण, फुलं बघा.
काय आहे? नारळ, नारळ, बदाम नाही, नारळ आहे. हा नारळ, बदाम म्हणतोय लाडू. आज कोण येणार आहे? कोण येणार आहे बाळा आज? हा? नारळ. ना ऐक ना र ल नाही म्हणत लय आगाव. आया आया दादू आया. तिकडच थांब. हे गाय दिसते ना, हे समर्थाच्या अंगावर गेलेली. पूर्ण जाऊ दे मग ये. तू काय केलेला मग कस काय अंगावर आली? जायचं नसतंय. घाबरला का? घाबरला घाबरला. मी तर कसली घाबरली, नशीब मी वरून बघितलं. हळू हळू पडल बाळ, हळू. वल्लाय बरं का तिथं, पाय घसरल. थांब मी सरळ करते. चल तू चल दादासोबत. हा दादू आया. काय? <laughs> चला चला, हळू चल, पाय घसरतय. मी वरून बघत होती, गाय त्याच्या उलटी अंगावरती काय करत. <laughs> दुपारी समर्थ खाली गेलेला, तर आंटी आमच्या आई चिवडा बनवते खायला या असं म्हणलेला. मग आम्ही ट्युशनला जाताना ना बाळाला विचारलं त्यांनी चिवडा बनवलाय का, तर चिवडा शंप्या आणि दुधू पण शंप्या. आणि खरं तर मी चिवडा बनवलाच नव्हता, पण हे बारकं काय म्हणतंय चिवडा शंप्या. मग आता दिले खाली. जा की दादा देऊन यायचं खाल्लं. आंटीला चिवडा देऊया का बर? देऊया की. हा स्वीट पण दे. ए लाडू, आंटीला चिवडा देऊया? देऊया की. आंटीने, आंटी आपल्याला खाऊ दे. तुला खायचं आहे? देऊन पटकन वापस यायचं. जा हळू जा, ओलाय पाय घसरल. दार उघडं ठेवते, लवकर ये. हे बघा, ह्या पावसामुळं ना असं कपडे वाळायला लागतात आम्हाला सोप्यावरती. ए बाळा इथं नको, तिखट लागते, इकडं बस. हां बस तिथं. हां चटणी बनवते मी. ए समोर खिडकीतून बघ बरं, मला पप्पाची गाडी आल्यासारखं वाटलं वाटलं, बघ बर. ए आलेत का बघ, फक्त आवाज नको देऊ.
शेंगाची चटणी झाली बनवून, जास्त तिखट नाही बनवलं. आणि खोबरं असं 4 चटण्या बनवून द्या म्हणलेल्या. मी शेंगदाणे आणि जवस बनवले, जवसाची थोडी जास्त बनवले, शेंगदाण्याची पण जवसाची चांगले अर्धा किलोचे. पण नंदाचं सगळं ऐकलं पाहिजे असं कुठं लिहिलं आहे का? नाही बनवणार, दोनच बनवलेत. पुढच्या वेळेस दोन बनवेन, कारण मला आता डोसा बनवायचा आहे, खूप उशीर झाला आहे. आणि नंदाचं ऐकलंच पाहिजे असं थोडंच असते. चिवडा बनवून झाला, चटण्या बनवून झाल्या, आता बनवते डोसा. हे बघा ना किती छान डोसा फुललाय, मस्त असे जाळीदार टम्म. हे बघा ना किती छान अशी जाळी झाले, डोसे बनतायत. छान डोसे बनवून तयार आहेत. काय करते लाडू? अभ्यास. लाडू काय करते तू? टीव्ही बघते का अभ्यास करते? होय, टीव्ही येते, टीव्ही बघते तू? अ काय करते? पुढून बघ, पुढून. 9:15 झालेत आणि पप्पा आले मग पळतोय. कोण आले? पप्पा आहे. दूध आलं गावाकडून. चला लगेच तापायला ठेवते. पप्पा आल्यानंतर पप्पा फ्रेश व्हायला गेलेत. आम्ही इथं जेवणाचं घेतले सगळं. चिवडा, शेंगा चटणी, डोसा चटणी, वरण, परत चटणी, कापण्या, ती बेसन वडे, कनवलं. खा की, खायलाच केलंय, खा ना. पप्पा खाती दुशी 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 पप्पाला गेली आहे का? दूध तापवत तापवत मी चटण्या भरत होती. आहो, लाडू आणि समर्थ तिघंजण जेवण करतात. मलाही जेवण करायचं आहे, पण चटण्या भरून ठेवल्या. जवसाची एक केली आणि शेंगाची अलग अलग केली. सेम भरण्या होत्या माझ्याकडे दोन शिल्लक, तर त्यात आणि इथं तेच आमच्या गप्पा चालल्या होत्या. ते झाली, 10:30 वाजलेत. हे बघा, 10:37. भांडे दाखवते तुम्हाला. माणसं तर चारच, पण भांडे किती पडलेत. एवढे भांडे घासून झोपायचं आहे. भांडे.
रात्री 10:30ला इतके भांडे बघून जीव थक्क झाला.
दूध तापवले.
पण आता नाही केलं तर मग सकाळी डबल थक्क होणार, काम होणार नाही, कुठलं काहीच होणार नाही. तिघंजण आतल्या रूममध्ये झोपले, त्याचा मी गच्च दरवाजा लावला आणि गाणी लावली मोबाईलला आणि लागले मी भांडे घासायला. तर माझ्या फोनवर शूट केलं, आऊच्या मोबाईलवर गाणी लावले आणि लागले मग भांडे घासून. तर पटापट कधी न झाले समजलंही नाही. आणि फक्त हे इव्हनिंगचे भांडे आहेत बरं का, दुधामुळं परत इडली डोसा थोडासा नवीन बेत केला की भांड्याचा पसारा हा भरपूर पडतोच. आणि आता नाही केलं ना मग सकाळी तर मला शक्यच नाही. भांडे घासू का त्याचं स्कूलचं आवरू का आहोंसाठी नाश्ता बनवू, त्यामध्ये लाडूचं मध्येच काहीतरी असतं, शी आली शू आली, आई मला भूक लागली, मला आंघोळ घाल, परत त्याचं आवरायचं असतं. त्यामुळं मग किती जरी उशीर झाला तर संध्याकाळचे कामं हे संध्याकाळीच केलेले बरे वाटतात. म्हणून मग लागले मग भांडे घासायला. पटकन भांडे घासून घेतली. इतका आवाज येत होता आजूबाजूला, नक्कीच ऐकायला गेलं असेल. म्हणलं हे रात्री 10:30 11 वाजता ही बाई काय करत असतील असं शेजारी पाजारी म्हटलेच असतील. पण काय करायचं, पर्याय नव्हता, त्यामुळं घासावं लागलं. आणि एक ना एक भांडं पडलं होतं, जरी ते तसंच ठेवून मी उद्या सकाळी कसं करणार. एकतर किचन सगळं टकाटक व्यवस्थित पाहिजे.
हे बघा, पूर्ण जाळी भरून भांडे झाले आणि मोठे मोठे भांडे होते, डायरेक्ट मी रॅकला लावले. चांगला एक माझा दम झाला, पण आता किचन ओटा आणि गॅस बाकी राहिला आहे, तर लगेच हातासारखं तेही करून घेते, म्हणजे पूर्ण किचन आपलं एकदम स्वच्छ. तर किचन ओटाही गॅस माझं सगळं स्वच्छ झालेलं आहे. तर माझं daily routine बघायला तुम्हाला आवडतं आहे का? तर तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडतात तेही मला नक्की कमेंट करून तुम्ही सांगू शकता, म्हणजे त्याच पद्धतीने व्हिडिओ बनवता येतील. एकदम छान असं किचन स्वच्छ झालेलं आहे आपलं. आणि चला किती वाजले बघूया. 11 वाजून 5 मिनिट झालं माझं किचनचं सगळं काम. तर चला सगळ्यांना शुभरात्री, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.